बाजार समिती सिल्लोड आवक 86 क्विंटल, कमीत कमी 4450, सर्वसंदर 4500, जास्तीत जास्त दर 4505 रुपये क्विंटल. बाजार समिती बुलढाणा आवक 140 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसंदर 4150, जास्तीत जास्त दर 4325 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी आवक 23 क्विंटल, कमीत कमी 4215, सर्वसंदर 4257, जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम आवक 230 क्विंटल, कमीत कमी 4100, सर्वसंदर 4300, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. राहता आवक 1 क्विंटल, कमीत कमी 4455 रुपये क्विंटल. सिल्लोड बारडी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4300 रुपये क्विंटल. भोकरदन आवक 9 क्विंटल, कमीत कमी 4300, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. जामखेड आवक 5 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसंदर 4150, जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल.